हे काय आहे? आपलं घर?
नाही.
मग?
सोमेलीची ड्रॉइंग आहे.
अच्छा.
ही इनकम्प्लीट आहे.
इनकम्प्लीट आहे का? असं का बरं राहू द्यायचं मग इनकम्प्लीट?
आता कम्प्लीट करते मी.
कलर नाही, हे बघ कसं केलं.
ते झाल्यावरती दिसणार ते चांगलं.
हो का? नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते मी. 4:45 झालेले. कृष्णाला आत्ताच ट्युशनला सोडलं मी आणि आत्ता आवरलं माझं वालं. सकाळ ते म्हणे मी चहा ठेवतो, तू बस थोडा वेळ. म्हटलं चला व्हिडिओ बनवते मी तोपर्यंत. कृष्णाला पण सोडलं आणि बाहेरचा पोर्च वगैरे सर्व क्लीन केलं करून गाड्या वगैरे बाहेर काढल्या. झाड बघा आणि ऊन बघा, इतकं कडक ऊन पडतंय, अक्षरशः भाद्रपद जाणवायला लागून गेला, इतकं कडक ऊन पडतंय आमच्याकडे. कंबर दुखतंय माझं ना, मग मी तक्के <laughs> शोधत होती. तर बुधवारच्या बाजारात पण जायचं आहे, पण बाजारात नाही, आल्यावरच जाणार मी, आता काही जात नाही. तर इथून तरी बी 1-1.5 किलोमीटर येऊन जातं, पायी जाणं पायी येणं. आणि आपल्या बाजाराच्या पिशव्या जड राहतात, त्याच्यामुळे यांना हे म्हणे मी आल्यावरच आपण बाजार करायला जाऊ. तोपर्यंत मी आता थोडा आराम करते. आता काही कामं नाही मला, फक्त आता चहाची पातेली वगैरेच राहील, ते धुवून घेणार. आणि स्वयंपाकमध्ये काय बनवणार आहे ते पण मी अजून काही ठरवलेलं नाही आहे. तर या चहा घ्यायला. कशी झाली काय माहिती, कडक बनवलेली आणि गवती चहा टाकून बनवलेली आहे. त्यांना म्हटलं गवती चहा टाकून बनवा आणि त्यांना आवडत नाही गवती चहा टाकून, ते म्हणतात पाण्यासारखी लागते बस. तर या चहा घ्यायला. उष्टी झाली ती, आता मी पिऊन घेते. 7 वाजले, आता येतीलच ते. दिवाबत्ती पण लावून घेतली मी. हे बघ, 7 वाजून गेले, 7 वाजून 5 मिनटं झाली, आता येतील. त्यांना थोडा उशीर होईल कारण की मी ना शेंगदाणे सांगितले, आणता का काय काय माहिती, शेंगदाणे संपून गेले ते. तर गुड्या राणी उठून इथं अभ्यास करते, तिला दिलं मी दूध वगैरे, तिने आता बिस्किट खाल्लं. केस नीट कर आता मागे, तोंड धु, तोंड हात पाय धु. आणि तिला ना सर्दी झालेली आहे, सकाळी लवकर उठते आणि आंघोळ करून घेते, त्याच्यामुळे सर्दी झाली. कधी कधी काय करते ती डोक्यावरती पाणी घेऊन घेते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे तिला लवकर सर्दी होऊन जाते. बाजार करून आत्ताच आली आणि बाजारमध्ये ना जिलबी राहतेच माझी. यांना खूप आवडते जिलबी, मला बी आवडते आणि यांना बी आवडते, पण यांना खूपच आवडते. आणि इथं आणलाय मी शेवचिवडा, शेवचिवडा, हां शेवचिवडा आहे. तर भाजीपाला आणला आणि यांनी पिशव्या टाकून दिल्या. ती 25 रुपयाची छटाकभर <laughs> कोथिंबीर तर आणलेली मी छटाकमध्ये, कितीच तरी बसली ती बाबा. आणि कोथिंबीरच नव्हती.
इतकं पाणी मारलेलं आहे तिला, खूपच पाणी मारलेलं आहे. 25 रुपयाची कोथिंबीर. कंटाळा येतोय मला, नाही तर उभरूनच देते, लगेच भरला जाईल मग. आणि तिच्यात पण आहे, तिच्यात वांगे, फ्लावर वगैरे असं तिच्यात भरून आणले, बटाटे, मुळे आणलेले, काही शिमला मिरची आणलेली आणि इथं आणले गुड्यासाठी ॲपल. तर ॲपल आणलेले आहे, पण असे एकदम छोटे आणि या दिवसाचे ना, हे बघ, खराब असेल तरी बी टाकून दिलं ते. आपण किती बी हे केलं ना तरी ते टाकूनच देता खराब. तर या दिवसाचे काही असे बरोबर राहत नाही. आता यायला सुरुवात झाली म्हणजे सफरचंदची आता सुरुवात झाली सफरचंद यायची. याच्या पुढे ना थोडे स्वस्त पण होतील आणि चांगले पण लागतात ते. थंडीचे सफरचंद खूप छान राहतात, थंडीमध्ये जे येतात आपल्या दीपावलीमध्ये खूप छान राहतात ते सफरचंद. हे ना थोडे असे कडक राहतात आणि ती एक गोष्ट आहे, कृष्णाला नरम आहे ना, आपण म्हणतो रवेदार सफरचंद घ्यावं असं बुवा, तर ते कृष्णाला आहे ना रवेदार सफरचंद आवडत नाही, त्याला असे कच्चे कडक सफरचंद आवडतात. त्याच्यामुळे म्हटलं घेऊन घेते. अर्धा किलोच आणले, म्हटलं चांगले निघाले, त्याने कापूनसुद्धा दिलेले नाही आहे. म्हटलं खराब जर निघाले, आंबट जर निघाले, पोरं खाणार नाही, पण 100 रुपये आपले वाया जातील, त्याच्यामुळे मी जास्त आणले नाही, अर्धा किलोच घेऊन आली मग. तर चला मी ना आवरून घेते आणि स्वयंपाकमध्ये काही स्वयंपाक करायचा नाही मला, फक्त आता मटकी बनवणार. आणि हे म्हणे जाऊ दे, मला पण एवढी भूक नाही आणि 3-4 चपात्या पडल्या आहे आणि भाजी बी पडलेली उडदाची डाळ, तर मी आता आहे ना भेळच करून घेते. मटकी जास्त येतं म्हटलं मग भेळ करून घेऊ. भेळ काही जिलबी, 2-3 चपात्या आहेत, त्या चपात्या भाजी खाल्ली जाणार. दाखव काय काय काढलंय. गुडिया राणीने काढलाय गणपती बाप्पा मोरया. गणपतीची गुडिया राणीने गणपती काढला. हे काय ग?
तो माणूस नाचतोय.
हा
नाचतोय इथं आता ढोल
अच्छा, हा, नीट बोल व्यवस्थित, लाडात नको बोलू.
हा माणूस नाचतोय आणि हा माणूस आता ढोल वाजवेल, बस ते ड्रॉ करायचं बाकी आहे.
अच्छा, हे बघ. हे कोण आहे? मम्मी पप्पा तू आहे का? मग ही मम्मी का? <laughs> ही मम्मी, ही ती आहे आणि तिचे पप्पा. काय करताय? डान्स?
पार्टी.
पार्टी, ठीक आहे बाई. हे काय आहे? आपलं घर?
नाही.
मग?
सुमीची ड्रॉइंग आहे.
अच्छा.
ही इनकम्प्लीट आहे.
इनकम्प्लीट आहे का? असं का बरं राहू द्यायचं मग इनकम्प्लीट?
आता कम्प्लीट करते ना.
कलर नाही, हे बघ कसं केलं.
ते झाल्यावरती दिसणार ते चांगलं.
हो का?
तर मटकीची भाजी टाकून दिली मी, गॅसवरती चढवून दिली आणि आपण म्हणजे गरम येते, एक मिनिट. इथं आहे कांदे आणि टमाटे, कोथिंबीर कापून दिली यांनी. आता करते मी भेळ आणि ज्याला जसं लागलं ना तसं घेणार आहे, कारण की ना मग ती नरम पडून जाते, त्याच्यामुळे ना मुलांना ते आवडत नाही. मी पावभाजी करणार, म्हणजे सकाळी डब्याला काहीतरी बनवून देणार, भाजी चपाती, भेंडीची भाजी नाही तर काहीतरी. आणि 2 वाजता येतील मुलं, तर मग त्यांना पावभाजी आणि पाव देणार खायला. दूध गरम झालेलं आहे, दूध पण आता थंड झालं, त्यांना म्हटलं आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि पूर्ण पसारा मांडलेला आहे. हा पसारा पूर्ण पहिलं आता जेवण करून घेऊ म्हटलं. आणि मग भांडे पण पडले माझे थोडेसे, तर ते भांडे पण घासून म्हटलं. चहा वगैरे केलेली होती, तर मग मला कंटाळा आला होता, मी काही ते चहाची पातेली घासलेली नाही आहे. तर ती चहाची पातेली काही मी नाही ना गॅसवरच्या रिंग काढून ठेवलेल्या आहे, त्या रिंगा पण म्हटलं घासून घेणार आता लगेच. पहिले ना मुलांना आता भेळ वगैरे देऊन देते आणि मग भांडी घासते. तर चला मी आवरून घेते आणि मग बोलते. आणि गुड्याने ना सफरचंद खाऊन बघितले ना, तिला आवडले नाही सफरचंद. ती म्हणे असे कसे आणले मम्मी तू? तर म्हटलं दादा खाऊन घे. तिने एक घास म्हणजे तोंडात टाकलेलं, खाल्लं सुद्धा नाही. मी खाल्लं ते छोटंसं भेळ खायला. चल ग. आणि हे खात आहे भाजी आणि भाकर ते. तर ते म्हणे मला थोडीच दे. ते बसले जेवायला. चल बेटा. चम्मच आणायचा राहून गेला मला. माझं खाल्लं गेलं आणि पोट इतकं भरलं माझं. आता गुड्या राणी बसली. नीट बस ना व्यवस्थित. आणि तिला ना जास्त कांदा टमाटा वगैरे काही चालत नाही. नाही ग, मिक्स कर ना तू, मिक्स केलेलं नाही ना बेटा. घे बेटा, तुला जेवढी मटकी लागेल तेवढी टाकून घे. आणि शेवमुरमुरं थोडं घे, जो मटकी जास्त घे. आणि मटकी एवढी तिखट बनवलेली नाही मी, मस्त आहे मटकी. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.